कोणाच्या बोलण्याने टेन्शन घेऊ नका, झुरत बसू नका, सोडून द्यायला शिका. लोक काय म्हणतात, काय विचारतात, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, हे जर सतत डोक्यात ठेवलं तर स्वतःच्या मनाचं स्वास्थ्य खराब होतं. तुमचं मन शांतीत असणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे एका गोष्टीच्या माध्यमातून बघूया. एक वेळची गोष्ट आहे. एक बाप आणि त्याचा मुलगा गाढवासह आपल्या गावाकडे निघाले होते. बापाने आपल्या मुलाला गाढवावर बसवले होते आणि स्वतः पायी चालत होता. काही अंतर गेल्यावर ते एका गावातून जात होते. तेव्हा त्या गावातील काही लोकांनी त्यांना पाहिले आणि म्हणाले, काय हे बघा, मुलगा गाढवावर मस्त बसला आहे आणि त्याचा म्हातारा बाप पायी चालला आहे. अरे, लाज वाटायला हवी ह्याला. हे ऐकून मुलगा लगेच गाढवावरून खाली उतरला आणि आपल्या वडिलांना गाढवावर बसवले. आता बाप गाढवावर बसला आणि मुलगा पायी चालू लागला. थोड्याच वेळात ते दुसऱ्या गावातून जात असताना त्या गावातील लोक म्हणाले, बघा बघा कसा बाप आहे हा, स्वतःच्या गाढवावर बसलाय आणि त्याचा छोटा निरागस मुलगा पायाने चालतोय. हे ऐकून बापालाही खूप वाईट वाटले. मग तो सुद्धा गाढवावरून खाली उतरला. आता ना बाप गाढवावर होता ना मुलगा, दोघेही गाढवाबरोबर पायी चालत होते. पुन्हा एक वेळ आली जेव्हा ते जंगलाच्या वाटेवर आले. तिथे काही प्रवासी त्यांना भेटले. त्यांनी पाहिले की त्यांच्यासोबत गाढव आहे, पण तरी सुद्धा हे दोघे चालत आहेत. ते म्हणाले, काय मूर्ख लोक आहेत, गाढव असताना पायी चालतात, तरी गाढव कशाला आहे? हे ऐकून बाप आणि मुलगा दोघेही गाढवावर बसले. आता दोघेही गाढवावर बसून गावाकडे निघाले. पण काही अंतरावर काही लोकांनी पाहिले की दोघे एकाच वेळी गाढवावर बसलेले होते. त्यांनी म्हणायला सुरुवात केली, काय निर्दयी लोक आहेत, दोघे मिळून त्या बिचाऱ्या गाढवाची वाट लावत आहेत, कसलाही विचार नाही, दया नाही. हे ऐकून बाप आणि मुलगा दोघांचे डोके गरगरले. शेवटी त्यांना समजले की जर आपण लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं तर आपण कधीही आपल्या मार्गावर पोहोचू शकत नाही. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एक मोठा धडा मिळतो, तो म्हणजे लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. लोक नेहमी काही ना काही बोलत असतात. तुम्ही काय करताय त्यात चूक शोधणारे नेहमीच असतात. प्रत्येकाची मते वेगवेगळी असतात आणि आपण या प्रत्येकाची मर्जी राखत बसलो तर आपण आपली दिशा हरवून बसू. त्यामुळे जे तुमच्यासाठी योग्य आहे ते तुमच्या मनाला आणि बुद्धीला पटलं तेच करा. लोक आज एक बोलतील, उद्या दुसरं. म्हणून लोकांच्या बोलण्याने विचलित न होता आपल्या ध्येयाकडे लक्ष द्या. स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. कारण जो प्रत्येकाला खुश ठेवायचा प्रयत्न करतो तो स्वतः कधीच सुखी राहत नाही. आपण सगळेच आयुष्य जगताना अनेक नात्यांमधून, नात्यांच्या अपेक्षांमधून, समाजाच्या दृष्टिकोनातून आणि काही वेळा अगदी अनोळखी लोकांच्या मतांमधून जात असतो. आपल्याला काहीतरी करायचं असतं, पण कोणीतरी काहीतरी बोलतं आणि आपलं मन खचून जातं. मनात विचारांचं काहूर माजतं. अशा वेळी एक गोष्ट ठामपणे समजून घेणं गरजेचं आहे.
सगळ्यांना खुश ठेवणं शक्य नाही आणि त्यासाठी स्वतःला झुरवणं आवश्यक नाही. आज आपण पाहूया की कोणाच्या बोलण्याने tension न घेता, झुरत न बसता सोडून देण्याची कला कशी आत्मसात करायची आणि हे का आपल्या आयुष्यात अत्यंत गरजेचं आहे. काही गोष्टी लक्षात ठेवा. एक, लोकांचं बोलणं थांबत नाही, त्यामुळे त्यावर लक्ष देणं थांबवा. लोकांच्या अपेक्षा बदलत राहतात. जगात प्रत्येक जण काहीतरी बोलणार आहे. आपण काहीच केलं नाही तरी टीका होतेच. काहीतरी वेगळं केलं तरी नकारात्मक प्रतिक्रिया मिळतात. त्यामुळेच लोक काय म्हणतात याचा विचार करत राहिलात तर आयुष्यभर फक्त त्यांच्या मतांमध्ये अडकून पडाल. जर तुम्ही यशस्वी झाला तेव्हा लोक म्हणतात अहंकारी झाला. जर तुम्ही शांत राहिलात तर लोक म्हणतात काहीच करीत नाही. जर तुम्ही आत्मनिर्भर झाला तर लोक म्हणतात खूप बदलला आहे. म्हणूनच कोण काय म्हणतं यापेक्षा तुम्ही काय अनुभवत आहात आणि काय करू इच्छिता याकडे लक्ष द्या. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. 2, मनाचं स्वातंत्र्य. शांततेचं खरं गमक. तुमचं सुख हे तुमच्या विचारांवर अवलंबून असतं. जेव्हा आपण सतत इतरांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देतो तेव्हा आपलं मन गुलाम बनतं. आपल्या मनाचं नियंत्रण इतरांच्या हातात देणं म्हणजे आपल्याच आयुष्यावर ताबा गमावणं. मनाचं स्वातंत्र्य म्हणजे काय? दुसऱ्यांच्या अपेक्षांनी ग्रासलेलं नसलेलं मन, स्वतःच्या निर्णयांना महत्त्व देणारं मन, इतरांना समजून घेत स्वतःला विसरून न जाणारं मन. यासाठी ज्याचं बोलणं तुम्हाला व्यथित करतं त्याचं बोलणं तुम्ही सोडून द्या. जे तुमचं नाही ते सोडून देणं हेही एक मोठं सामर्थ्य आहे. 3, tension मानसिक आरोग्याचा शत्रू आहे. tension घेऊन काही बदलत नाही, उलट स्वतःला दुखावतो. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याच्याविषयी सतत विचार करत राहणं, लोक काय म्हणतील, त्याच्या निर्णयांचं काय होईल, मी जर असं केलं तर ते काय बोलतील, हे सगळं tension चं मूळ कारण आहे. आणि याचं उत्तर एका वाक्यात, tension घेऊन काही बदलत नाही. आपण केवळ एकदाच जगतो. हे जीवन दुसऱ्यांच्या मतांमध्ये वाया घालू नका. मन शांतीसाठी, आरोग्यासाठी आणि आनंदासाठी tension पासून दूर राहा. 4, झुरत बसणं निष्क्रियतेची साखळी असते. tension मुळे माणूस झुरायला लागतो. मनात सतत विचार, अपराधीपणा, आत्मविश्वास कमी होतो. मी चुकीचा नाही का? काय झालं असतं जर मी वेगळं केलं असतं? त्याचं म्हणणं खरंच असेल का? हे सगळं तुम्हाला निष्क्रिय करतं. झुरत राहिला तर जीवन पुढे जात नाही. अडकून पडलं की आयुष्य बदलत नाही. पुढे जाताना सोडणं आवश्यक असतं. 5, सोडून द्यायला शिका. ही एक जादूची कला आहे. गोष्टी, आठवणी, अपेक्षा आणि कधीकधी माणसं देखील. सोडून देणं म्हणजे विसरून जाणं नाही, तर स्वतःसाठी मोकळं होणं आहे. मनातील निराशा सोडा, राग सोडा, कोणाचं वाईट बोलणं मनावर घेणं सोडा, अपेक्षा सोडा आणि सर्वात महत्त्वाचं, दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून असणं सोडा. सोडणं ही कमकुवतपणाची खूण नाही, तर आत्मबळाचं प्रतीक आहे. कधी कधी एखादी गोष्ट धरून ठेवणं आपल्याला दुखावत असतं. ती सोडली की मन मोकळं होतं.
6. दुसऱ्यांचे शब्द तुमचं भविष्य ठरवत नाही. लोक काय बोलतात हे त्यांच्या अनुभवावर, त्यांच्या मर्यादांवर, त्यांच्या मानसिकतेवर आधारित असतं. त्याचा तुमच्यावर प्रभाव पडतो जर तुम्ही त्याला महत्त्व देता. जर एखाद्याने म्हटलं तुझ्याकडून काही होणार नाही, तर तुम्हीच ठरवा त्यांचा विश्वास खरं मानायचं की स्वतःवर विश्वास ठेवायचं. तुमचं भविष्य तुमच्या प्रयत्नावर आहे, त्यांच्या टीकेवर नाही. 7. माफ करा पण विसरू नका. शिका आणि पुढे जा. दुसऱ्याचं बोलणं दुखावतं, पण त्या दुःखाला चिकटून राहणं म्हणजे स्वतःला शिक्षा देणं. माफ करा जे तुमच्यावर ओरडले, माफ करा जे तुमचं हसू उडवत होते, माफ करा जे तुमचं स्वप्न तोडत होते. पण त्या प्रसंगातून शिका आणि पुढे चला. माफ करणं म्हणजे स्वतःसाठी मुक्ती. 8. आत्मबळ. स्वतःवरचा विश्वास वाढवा. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा दुसऱ्यांच्या शब्दांची ताकद कमी होते. स्वतःचं ध्येय ठरवा. चुका होतील पण त्यातून धडा घ्या. जे बोलतात त्यांचं ऐका, पण तुमचं काय योग्य आहे ते करा. स्वतःचं जीवन स्वतःच्या हातात घ्या. 9. सोशल मीडियाचं वास्तव. आजच्या काळात सोशल मीडियावरून खूप अपेक्षा, तुलना, टीका होते. कोणी काही शेअर करतं आणि आपल्याला वाटतं आपण कमी आहोत. कोणी काही बोलतं आणि आपण झुरायला लागतो. पण सत्य हे नसतं दिसणारं, ते अनुभवायचं असतं. सोशल मीडियावर दाखवलं जाणारं आयुष्य हे 5% असतं, उरलेलं 95% ते लपवत असतात. त्यामुळे इतर काय करत आहेत याकडे बघण्याऐवजी तुम्ही तुमच्या मार्गावर चालत राहा. 10. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मन हलकं ठेवा. दुसऱ्याचं बोलणं मनावर घेत राहिलात तर सुंदर क्षणांनाही तुम्ही अनुभवू शकत नाही. हास्य येऊनही तुम्ही गप्प बसता, आनंद मिळाल्यावरही चिंता करता, भविष्य उजळत असतानाही भूतकाळाच्या शब्दांनी अंधार करत राहता. म्हणूनच मन मोकळं ठेवा, मन हलकं ठेवा आणि आयुष्य खुलवा. कोणाच्या बोलण्याने टेन्शन घेऊ नका, झुरत बसू नका, सोडून द्यायला शिका. हे वाक्य केवळ एक सल्ला नाही, तर एक जीवनशैली आहे. लोकांचं बोलणं थांबवता येत नाही, पण मनावर घेणं थांबवता येतं, झुरणं टाळता येतं, पुढे जाणं निवडता येतं आणि tension न घेता सोडून देणं हाच खरा विजय आहे. हे आयुष्य एकटंच जगायचं असतं, ते दुसऱ्याच्या बोलण्यावर नका चालवू. स्वतःला सांभाळा, स्वतःवर प्रेम करा आणि सतत पुढे चालत राहा, शांतपणे, आत्मविश्वासाने आणि मुक्तपणे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.